Mahashivratri निमित्त उरण तालुक्यात मोठ्या उत्साहात सण साजरा करण्यात आला. तालुक्यातील विविध मंदिरात भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत भगवान शंकराचे दर्शन घेतले. घारापुरी येथे दर्शनासाठी जाणाऱ्या हजारो भाविकांनी उरण, मोरा, JNPT, Nhava आणि गेटवे येथून जलप्रवास केला. मात्र जलप्रवासादरम्यान काही प्रवासी अजूनही सुरक्षिततेच्या नियमांकडे दुर्लक्ष करताना दिसले. काही महिन्यांपूर्वीच घारापुरी येथे बोट दुर्घटनेत 15 जणांना जलसमाधी मिळाल्यानंतर प्रशासनाने जलप्रवासासाठी लाईफ जॅकेट अनिवार्य केले होते. यावेळी ONGC कंपनीने 1000 लाईफ जॅकेट उपलब्ध करून दिली होती. मोरा बंदरातून सुटणाऱ्या 9 खासगी बोटींमध्येही त्याचा वापर मोठ्या प्रमाणावर होताना दिसला. तरीही काही प्रवासी लाईफ जॅकेट न घालताच जलप्रवास करत असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. शासकीय यंत्रणेकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याची भावना काही नागरिकांनी व्यक्त केली. मात्र दुर्घटनेच्या भीतीमुळे अनेक प्रवाशांनी सुरक्षिततेचे नियम पाळत लाईफ जॅकेट परिधान करून प्रवास केला. एकूणच कोणतीही अनुचित घटना न घडता महाशिवरात्री उरण तालुक्यात भक्तिमय आणि आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली. Janoday करिता घनश्याम कडू, उरण.